तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. तर मित्रांनो, उद्या होणार आहे मैदान वीरकवडी येथे आणि टॉप टॉप नंदी उद्या आपल्याला दाखल होणार आहेत त्या मैदानामध्ये. तर आपण सर्वांचा लाडका म्हणजेच अकरा हिंद केसरी बकासुर आणि मथुर यांचा पैरा कोण असेल तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळतील ह्या दोन्ही नंदींचे पैरे नक्की कोण आहे. कारण की गेल्या मैदानामध्ये पण मित्रांनो आपल्या बकासुरची हार झाली, कालच्या मैदानामध्ये पण चौधरवाडी मैदानामध्ये पण आपल्या बकासुरची हार झाली. पण काही नाही मित्रांनो, हार जीत ही असतेच. पुन्हा एकदा आपला सर्वांचा लाडका बकासुर कमबॅक करेल पुढच्या मैदानामध्ये. तर आता सर्वांना आतुरता आहे ती म्हणजे आपल्या मथुरचा आणि बकासुरचा पायरा कोण असेल. तर मित्रांनो, आपल्या मथुरचा पायरा असणार आहे ती म्हणजेच आता सध्या धुमाकूळ घालतोय जाईन त्या मैदानामध्ये, तुम्हाला तर माहिती आहेच भोंगाडॉन. तर भोंगा पण मित्रांनो मग बिनजोडमध्ये पण आ, काय पोहतो तुम्हाला तर माहिती आहे, काय काय मित्रांनो केलेलं आहे. तर तेच मित्रांनो भोंगा आणि मथुर ही टॉपची जोडी आपल्याला उद्या एवन जोडी मित्रांनो पुन्हा एकदा पाहणार आहे. टॉपचं स्पीड लागेल हे दोन्ही पण नंदीला, कारण की भोंगाला पण मित्रांनो टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला तर माहिती आहेच भोंगा पण काय स्पीड आहे भोंगाला. आणि आता राहिला विषय ती म्हणजेच आपला सर्वांचा लाडकाच म्हणजेच बकासुरचा पायरा. तर वीरकवडी मित्रांनो यांचाच असणार आहे मेहबूब. मित्रांनो मेहबूब आणि आपल्याला दिसणार आहे अकरा मिनिटं केसरी बकासुर ही टॉपची जोडी आपल्याला उद्या मित्रांनो पैतानी दिसणार आहे. तर बघू नक्कीच हीच पैरी आहेत का, कारण की आता सध्या मित्रांनो सोशल मीडियावर पण चर्चा चालू आहे की ही दोन नंदी आपल्याला उद्या दिसणार आहेत, या दोन नंदीबरोबर पैतानी. तर मेहबूब आणि बकासुर पैतील आणि भुंगाडॉन आणि मथुर पैतील. तर मित्रांनो मथुर कालच्या मैदानामध्ये नव्हता आला, त्यामुळे मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये आपल्या शंभर टक्के आपल्या सर्वांचा लाडका मथुर उद्याच्या मैदानामध्ये येणार आहे. तर मित्रांनो टॉपचं स्पीड आपल्या मथुरला पण आहे, तुम्हाला तर माहितीच काय आपला मथुरला स्पीड आहे. तर मथुर आणि भोंगा ही टॉपची जोडी पुन्हा एकदा आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसणार आहे. आणि मेहबूब आणि बकासूर टॉपची जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये सज्ज होईल पाहता. तर नक्कीच बघू आपण ही पायरा हीच आहे का, कारण की आता सध्या मित्रांनो सोशल मीडियावर पण चर्चा चालू आहे की ही दोन मेहबूब आणि बकासूरच पाहणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, ही जोडी शंभर टक्के पळेल का उद्याच्या मैदानासाठी? तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण की मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या सर्व प्रेक्षकांना आणि बकासूर प्रेमींना इच्छा असते की नक्की ह्या ह्या मैदानामध्ये आपल्या बकासूरचा पायरा कोण असेल. तर मित्रांनो मेहबूब आणि बकासूर पळतील. तर मित्रांनो नव्याण्णव टक्केची पळतील, पण बघू नक्कीच हीच पळती का, पण माझ्या अंदाजाने मित्रांनो शंभर टक्केच ही जोडी पळायच पाहिजे आणि पळेलच. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. आणि मित्रांनो आपला सर्वांचा लाडकाच मथुर आणि भोंगाडॉन ही टॉपची जोडी उद्या पण पळायला सज्ज झालेली आहे. तर सर्वच नंदींना उद्याच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि चांगलंच उद्या सर्व नंदी पळतील. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो आपण. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.